नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर पंचायत समितीत महायुतीची सत्ता. सभापतीपदी भाजपचे पुरुषोत्तम ठाकरे तर उपसभापतीपदी राकाच्या सौ संजना वरखडे विजयी. लाखांदूर पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती पदाच्या निवडणुकीत भाजप युतीने आपले निर्वाध विजय मिळवला आहे. सभापतीपदी भाजपचे पुरुषोत्तम ठाकरे तर उपसभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाच्या सौ संजना वरकडे या विराजमान झाल्या आहेत. 12 सदस्य असलेल्या लाखांदूर पंचायत समितीत भाजपचे 5, काँग्रेसचे 5 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2 अशी पक्षीय बलाबल आहे. मागील 2.5 वर्षाच्या कालावधीत सभापती आणि उपसभापती पद हे भाजपच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते. मात्र आज सोमवार दिनांक 20 जानेवारी रोजी झालेल्या निवडणुकीत वेगळे चित्र बघायला मिळाले. सभापती पद हे सर्वसामान्य असल्याने पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी सभापती पदावर दावा केला. मात्र भाजपने आपली रणनीती वापरीत भाजपला सभापती पद व राष्ट्रवादीला उपसभापती पद देण्याचे ठरल्याने सभापती असलेल्या सौ संजना वरकडे यांचा उपसभापती पदाचा अर्ज दाखल केला गेला. त्यामुळे मागील 2.5 वर्ष उपसभापती असलेल्या श्रीमती नीमा ठाकरे यांचे मन दुखावले गेल्याने त्या मतदानासाठी आल्याच नाही. इकडे भाजपने काँग्रेसच्या एका सदस्याला फोडण्याचे काम केल्याने सभापती पदासाठी भाजपचे पुरुषोत्तम ठाकरे यांना 7 मते तर काँग्रेसचे मंगेश राऊत यांना 4 मते पडली. तर उपसभापती पदासाठी सौ संजना वरखडे यांना 6 तर काँग्रेसच्या सौ अमृता ठाकरे यांना 5 अशी मतं पडली. भाजपने संभाव्य धोका लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नीमा ठाकरे यांना सभागृहात येऊच दिले नसल्याची चर्चा आहे. तर काँग्रेसच्या सदस्यालाही फोडण्याचे काम करीत पंचायत समितीवर आपला वर्चस्व कायम ठेवला आहे.
आजच्या ह्या पंचायत समिती सभापती आणि उपसभापती या निवडणुकीमध्ये जो सर्वांनी मनापासून सहकार्य केलं आणि मला सभापती आणि संजनाताईला उपसभापती म्हणून सर्वसंमतीने निवडून दिलं, त्याबद्दल मी ह्या पंचायत समिती सर्कल अंतर्गत सगळ्यांचे मनापासून कार्यकर्त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.